हाय फ्रेंड्स, हाय करणार, हाय कर.
हाय.
हाय. या ठिकाणी आहेत आई, सुकेशनी, मी. आता आम्ही चाललेलो आहोत कुठे?
नेहरू विमानतळ.
नेरूळ विमानतळ वाशीला चाललेलो आहोत. तर भरपूर अशा महिला तिथे जाणार आहेत आणि आता आम्ही जिथे जाणार आहोत तिथे प्रसिद्ध अ, व्यक्ती येणार आहे. तर ती व्यक्ती कोण आहे तुम्हाला तिथे गेल्यानंतरच समजेल. तर व्लॉग कंटिन्यू करा. ओके, चला.
नाही, एकदाच असतं इंटर.
ए, अजून एकदा, अजून एकदा. आवाज, आवाज, आवाज आहे करा. Okay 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 okay. चला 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 चला. हो, तुम्ही बोला, चला चला. हा, चला. कुणावर आले? ओ मग आले. मॅडम, काय तर गिफ्ट.
मराठी, हिंदी, कन्नड, इंग्लिश कोणतंही चालेल.
बोला बोला.
हा, पण गाणं.
आणि उठून म्हणायचं गाणं.
आणि मॅडम कडून गिफ्ट आहे हा, जो विनर आहे त्यांना.
हा, म्हणून उभं राहून गायचंय. नऊ, दहा.
ए, काय?
सगळे दहा दहा.
अरे, कुणाला गाणी येत नाही?
म वरून गाणं.
चला, बोला.
ए, माझ्या बरोबर बोला नाही
ए, सगळ्यांनी साथ द्यायची.
मैंने तेरे लिए ही सात रंग के सपने चुने, सपने सुरीले सपने, कुछ हंसते कुछ गम के, तेरी आंखों के साए चुराए हंसी यादों में.
लागली का एक? एक लागली यांच्या?
एक लागलेली आहे, एक लागलेली आहे.
बोला.
प्यारे प्यारे सब हमारे, छेड़ो तराने प्यारे प्यारे सब हमारे. आणि
ते
जितनी चावी भरी
सवारी रामजी की लीला है न्यारी.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में
ओ राही, ओ राही.
मर गई, मर गई.
काय आलं?
आवाज येत नाही.
प्यारा प्यारा लगता है तो दिल करता है इलू इलू.
लाल दुपट्टे वाली तेरा नाम तो पता.
तेरे मेरे बीच में
बंधन
मैंने नहीं जाना, तूने नहीं जाना, तेरे मेरे बीच में कैसा है ये बंधन अनजाना.
दुश्मनी का था भी हो गया, हो गया है मुझको भी प्यार सजना, लाख कर ले तू इजहार सजना, मैं प्यार सजना. न न हरले हरले हरले.
नूरी आजा रे
आज
दिल भर आजा, दिल की प्यास बुझा जा रे.
रच काय लावलाय तुम्ही? तुमच्याकडे जास्त हे आहे काय? राह में उनसे मुलाकात हो गई.
पापियों के पाप धोते.
कुठल्या गाण्याची भेंड्या फोडू नका, एक म्हणजे एकच.
म्हणा तरी राम तेरी.
बरं, तरी बोला.
पुढे या ना, पुढे या ना इकडे हाय सीट.
कोण बोलताय? आई, तुम्ही बोलताय? ओ, बोला बोला.
राम तेरी
हम मेरी हो गई. अरे वा, जाओ जाओ.
अपना कर अपना करेंगे हम कर दो हमें माफ तुम.
नहीं माफ करेंगे हम.
र रस आला, रस नाही.
म.
अ
र आला का आपल्याकडे?
त्यांच्याकडे म आलाय.
म है.
म.
मैं तेरी दुश्मन दुश्मन
तू मेरा
दुश्मन उधर जाओ ना, इधर क्यों
ए, तो दुश्मन हो गए हो.
दुश्मन बसले.
आता ऍक्शन करा की
आता
करा, तुम्ही करा.
त्यापेक्षा कोळी गीत लावा, आम्ही नाचतो.
करा करा ऍक्शन.
काय आलं?
काय आलं?
मागेच थांबले ना का?
ट्रॅफिक आहे ना,
र बोलता की न बोलताय? न.
त्यांना येत नाही, आपण आठवून ठेवायचं म्हणजे पटकन. आणि करा तरी.
ना सांगता
ना सांगता
लाल दुपट्टे वाली तेरा नाम तो बता, ओ काली टोपी वाली तेरा नाम तो बता, तेरा नाम
न पता तेरा ना नाम तो बता, तेरा काम तो बता.
पांढरी टोपी, पांढरी टोपी.
पांढरीची काळी केली.
तुमच्यावर आलं.
केसा रंग झाला.
आता दोन तासचे गाणे म्हणायचे,
त त
कुठले पण दोन म्हणा तुम्ही.
तच आहे.
जे गाणं बोलणार त्याच्यावरती ते न- वरती येणार अक्षर, त्याच्यावरती
टिक टिक वन.
ए तेव्हा तुम्हाला त- तू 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 तू
आहे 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 आहे.
तू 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 करा. बोला बोला लवकर. तू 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 करा. बोला बोला घेते करून. चालेल.
हा, बोला बोला भाऊ, तुम्ही पण बोला. अरे साथ द्या ना भाऊंला.
सच्चे प्रेमी को तड़पाना अच्छा नहीं, झूठा
कांची अरे कांची रे.
प्यार मेरा कांचा, जा जा जा.
टरबूज खायला देतील हो, पटकन गाणं म्हणा.
मैं तो तेरी हो गई.
ए, काय सुरताल नाही ना? हा?
नाही, पण मी बोबडी आहे ना, मला नाही म्हणता येत.
सुरताल, तुमचं सिलेक्शन कसं होईल असं? हा?
ए, टिक टिक वन.
Tick tick one.
बाळासाहेबांचं स्मारक.
या ला दे मुझे हरी हरी चूड़िया, अपना बना ले मुझे बालमा, गोरी है कलैया, माझ्या चुडिया बना. आज की है जिंदगी, कल कहाँ तुम कहाँ. हो हो.
नाही पडणार. झालं. उठा उठा उठा. अरे ही आई आ गया जो कल रुमाल आपका आपका.
हा, पुढे.
आ गया जो कल रुमाल आपका. साथ द्या ना जरा. काय
आम्हाला येत नाही म्हणून नाही देत ना.
आता झालं, आम्हाला एवढंच येतंय.
काय?
अ.
गणपतीचा ग.
गणपतीचा
गणपतीचा.
आणि
आदी वंदू तुझ मोरया गजाननाशी गणराया, आदी वंदू तुझ मोरया, मंगलमूर्ती श्री गणराया, आदी वंदू तुझ मोरया गजाननाशी गणराया, आदी वंदू तुझ मोरया. काय चालली आयुष? हा
रह जाएंगे रह जाएंगे पैसे वाले देखते रह जाएंगे.
तू है परवाना.
अरे मला बोलू द्या.
ऍक्टिंग मग करा ना तुम्ही, छान करताय.
जाएगा
गोरी.
जब आए प्यार बरसाए.
काय रील बनवता का काय तुम्ही? व्हिडिओ बनवता? युट्यूबवर व्हिडिओ बनवते. चॅनल आहे का? हा हा. कुठल्या रानात आणून उतरलंय तुम्हाला?
काढ ना सर्वांची.
येऊ द्या ना सर्वजण तर.
आलीत की आता आणि परत चालत जायचं.
चला चला, फ्रेश वाटतंय ना?
हा, त्याला काय.
मस्त एन्जॉय.
अरे काढा ना फोटो, एका साईडला उभं करा ना, एक साईड.
अरे उभा राहा तुम्ही, मी फोटो काढते.
तुम्ही इकडे व्हा, इकडे या, इकडे एका लाईनीत उभं राहा.
बसला लावून.
हा.
ते कशाला पाहिजे? अरे थांबा जरा. नाही बहिणी, आता मजा वाटते. स- आता एकदा अंधार पडला ना मग डेंजर आहे.
पर्स विकायला आले.
बॅगवाले.
मोबाईल.
स्वस्तात मस्त पर्स. ती लोक येत आहेत. तर अ, आज मोदी साहेब येणार आहेत, त्याच्यामुळे भरपूर अशी गर्दी आहे. आणि आम्ही ज्या ठिकाणी जाणार आहोत ते ठिकाण भरपूर लांब आहे. चालून चालून कंटाळा आलाय. होय हो? कंटाळा आलाय ना?
खूप कंटाळा आलाय जाम.
थकलाय ना दोघी पण? चला, <laughs> एनर्जी नाही काहीच. चला, सकाळी आपण दहाला निघालोय आहे ना घरातून. आपली बस घ्यायला पाहिजे होती ना पुढे.
बसला बोलवा ना.
या ठिकाणी सर्व बायका थांबलेल्या आहेत. भरपूर कंटाळा आलाय. तीन किलोमीटर आपण चालत आलो आहे ना, अजून तीन किलोमीटर जायचंय. तर आता बघू काय विचार होतोय, जायचं का नाही नक्की नाही, कारण घरी जायचंय.
आता घरीच जायचंय,
पाय दुखायला लागलाय, भरपूर कंटाळा आलाय.
तिकडे नाही जायचं. मोदीला नाही भेटायचं,
नाही भेटायचं आता विषय काय, कारण अं, भरपूर लांब जावं लागतं.
गर्दीच आहे तर
अजून तीन किलोमीटर आहे फक्त, म्हणजे साधारणतः दोन तास तरी लागतील. कार्यक्रम सहा वाजता सुरू होणार आहे. तर आता बघूया काय होतंय, पुढे तुम्हाला कळेल, पुढे तुम्हाला कळेलच. व्लॉग कंटिन्यू करा. ओके, घरी लावल्यात वाळूची.
भांडायला लागली
किती पब्लिक आहे.
तर त्यांची ज्यांनी.
जेवण. तीन किलोमीटर चालून आलेलो आहोत, अजून दोन किलोमीटर बाकी होतं, तरी मोदी साहेबांना भेटणं शक्य नाही.
हो.
भरपूर अशी गर्दी आहे. तर आणि आत्ता वाजलेले आहेत पाच, भरपूर लेट झालाय, त्याच्यामुळे आम्ही अर्ध्यातूनच चाललेलो आहोत रिटर्न, कारण आतमध्ये फुल म्हणजे भरपूर अशी गर्दी आहे आणि आतमध्ये अलाउड नाही, पुढे जाऊनही काहीच उपयोग नाही. त्यामुळे आम्ही इथूनच जाण्याचं डिसाईड केलेलं आहे आणि सर्वजण निघालेलो आहोत. तर आम्ही आता आमच्या बसजवळ जातो. चला.
भांडुपलाच आहे याला. हा.
सुभाष नगर अलीकडच आहे हो.
तलावला.